बटाट्याची मी उपवासाची ही भाजी दाखवणार आहे. चला आता आपण रेसिपी वळूया. पाहू शकता तुम्ही, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढई आपली छान तापलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचे. बघा, एक पळी टाकली मी आणि वरती आपल्याला थोडंसं टाकायचे. तर आपल्याला तेल हे आपलं छान आता गरम झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण मी 3 मिरच्या घेतल्या होत्या, त्या बारीक कट करून घेतल्यात, ते ह्याच्यात टाकून घ्यायच्यात आपल्याला आणि त्या छान हलवून घ्यायच्या. पाहू शकता तुम्ही, मिरच्या छान आपल्या परतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला बटाटा टाकून घ्यायचा आहे. खूपच झटपट होती ही रेसिपी, मी थोडक्यात तुम्हाला दाखवते. गॅस थोडा आपण बारीक करूया आणि ही बटाटा खूप छान असं हलवून घ्यायचं आहे मस्त. बघा, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकता तुम्ही. आणि दाण्याचं आपल्याला कूट टाकून घ्यायचं आहे. मी शेंगदाणे छान भाजून घेतले होते आणि मिक्सरला बारीक केलेत, ते ह्याच्यात टाकून घ्यायचे आपल्याला. आणि हे छान हलवून घ्यायचं आहे. बघा, खूपच छान होती भाजी. आपल्याला जर शाबूस तांदूळ आता आपले भिजवले नाही, मग आता उपासाला काय खायचं, तर ही झटपट भाजी होती ही बटाट्याची. आणि अशी करून बघा, खूपच छान लागते. तर 5-10 मिनटं जरा आपल्याला भाज्या ही अशीच ठेवायची, म्हणजे बटाटे तर आपले शिजलेले आहेत खूप छान, पण ते हिरवी मिरची वगैरे टाकली ना, ती सगळी त्याला छान हे होती, परतल्या जाते मस्त भाजी आपली.
आणि थोडीशी आपल्याला आहे ना ह्याच्यामध्ये थोडीशी, जास्त नाही आहे बघा, अगदी अर्धा चमचा मी साखर घेतलेली आहे. साखर पण ह्याच्यात टाकायची आपल्याला. आणि हे छान हलवून घ्यायचं आहे परत एकदा. आणि एक 2 मिनटं आपल्याला हे असंच ठेवायचे. पाहू शकता मैत्रिणींनो तुम्ही, आपली भाजी झालेली आहे बघा, मस्त झाली आहे. आता ही आपण काढून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, आपली भाजी मस्त झालेली आहे बघा कशी दिसते छान आणि खायला पण खूपच छान लागते ही. नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा आपली भाजी कशी झाली ती. माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.